नमस्कार नमस्कार. काय खवय्यांनो, कसे आहात? काय म्हणाला? मी आज तुम्हाला कुठे घेऊन आले? अहो, टोले जंग इमारतींच्या गर्दीत स्वतःचं वेगळं आणि सुंदर अस्तित्व जपलेल्या इंदिरा भुवनमध्ये रश्मी पाडगावकर आणि श्रीकृष्ण पाडगावकर यांच्या घरी. नमस्कार काका, नमस्कार काकू.
नमस्कार. नमस्कार.
आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद.
Swadart आणि तुमचं नातं कसं आहे?
सुरुवातीला आमच्या यंग एजमध्ये आमचं कॉलेज लाईफ किंवा आमच्या लग्न ज्यावेळी झालं त्यावेळेला कॅन्टीन किंवा हॉटेलला जाणं हे फार रेअर गोष्टी असायच्या. हॉटेलला गेलं तर टिपिकल उडपी हॉटेल्सशिवाय दुसरे कुठे हॉटेल्स, महाराष्ट्रीयन्स हॉटेल्स मिळायची नाही. महाराष्ट्रीयन हॉटेल्स असली तर फक्त दादरला, गिरगावात किंवा असं शोधावे लागायचे. आणि त्या हॉटेल्समध्ये सुद्धा प्रत्येक हॉटेलची एखादी स्पेशालिटी असायची, त्यामुळे त्या आयटमसाठी त्या हॉटेलला जाणं यासाठी टिपिकल त्या एरियात गेलं तरच व्हायचं. नंतर उडुपी हॉटेलची खाणी जनरली इडली, वडा, सांबार हेच प्रकार मेन असल्यामुळे आणि टिपिकल त्याच टाईपचं असल्यामुळे तसा कंटाळा आलेला होता. आणि त्याच्यात हा करोना प्रकार सुरू झाला. करोना नंतर त्यांचे जे मेन शेफ होते ते सगळे गायब झाले इकडनं.
हो.
आणि त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रीयन ज्या गृहिणी आहेत त्यांना स्पेशली आपल्या जेवणाबद्दल त्यांना आवड होती घरात बनवायची अशी, तर त्यांनी हळूहळू हा व्यवसायामध्ये आपलं पाऊल टाकायला सुरुवात केली. काही जणांनी घरातनं थोडे आयटम्स बनवून विकले, काही जणांनी छोटी भाड्याने दुकानं घेऊन त्यांनी सुरुवात केली. आणि आमच्या नशिबाने ज्यावेळेला आम्ही सिनियर सिटीजन झालेलो होतो, करोना संपल्यावर हळूहळू मी बाहेर पडायला लागलो होतो, आमचे बालमित्र एक गोगटे साहेब, विद्याचे सासरे, ते एका दुकानाचं ओपनिंग करताना दिसले आम्हाला.
अच्छा.
आणि आम्ही दुकानात आत गेल्यानंतर त्यांची ओळख झाली आतमध्ये त्यांच्या मुलांशी, त्यांच्या सुनेशी वगैरे. त्यांच्याकडे रत्नागिरी प्रॉडक्ट्स आम्हाला बघायला मिळाले. स्पेशली आमची आई रत्नागिरीची असल्यामुळे आम्हाला रत्नागिरीचे प्रॉडक्ट्स इथे आणण्यासाठी गावाला गेलं पाहिजे, नाही तर गावचा माणूस इथे आला पाहिजे असे प्रकार असायचे.
बरं.
तर ते तिथे टिपिकल आयटम सगळे मिळायला लागले. स्पेशली कडवेवाल रत्नागिरीचे आहेत, केळफुलाची भाजी जी बरीचशी कटकट असते त्याच्यात बनवण्यासाठी, ती रेडीमेड फारशी कुठे मिळत नाही ती.
हो. हो. आणि फारशी कुठे मिळत नाही.
सांदण पण होतं त्यांच्याकडे.
टिपिकल सांदण होतं, लाल पोहे होते गॅरंटेड.
कडवेवाल जे आम्ही अजूनही घेतो म्हणजे त्यांच्याकडे.
तर त्यामुळे त्या सुरुवातीला त्यांचे हे आयटम्स मेन घरी आणणं सुरू झालं. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत 3-4 वर्ष आम्ही रेग्युलर त्यांचे गिराईक बनलो.
वा.
एक तर ओळखीची माणसं, त्यांचे क्वालिटी प्रॉडक्ट्स त्यांचे फ्रेश मिळणार, गॅरंटेड प्रॉडक्ट्स मिळणार आणि हेल्दी होते ते.
हो.
तुमचं बाकी ऑर्गॅनिक ह्याच्यात त्यांचे द्राक्ष त्यांनी आणून दिली होती नाशिकची, विदाऊट पेस्टिसाइड.
हो, ऑर्गॅनिक.
म्हणजे हा ऑर्गॅनिक सुंदर, म्हणजे पुढल्या वर्षी ते मागवावी अशीच होती. इथे टिपिकल जी मुंबईत द्राक्ष वगैरे मिळतात ती स्प्रे केलेली पहिली येतात, पण ते जे आपल्याकडे जे टिपिकल त्या गावचा तो प्रकार पाहिजे असतो तो मिळाला.
बरं.
आंबे असतील, रत्नागिरीचा आंबा हा सगळ्या आंब्यांमध्ये उत्कृष्ट असतो, त्या मातीची चव जी असते त्याला, तर तो टिपिकल आंबा आम्हाला ह्यांच्यात Swadartमध्ये मिळाला.
म्हणजे हो. बरोबर. म्हणजे सीनियर सिटीजन्स जे आहेत, ज्येष्ठ नागरिक,
हो,
हं.
त्यांची एक अतिशय छान अशी सोय झालेली आहे
छान आणि
होय.
Swadartमुळे, घरपोच मिळायला लागली.
घरपोच मिळायला लागलं, वेळेवर मिळायला लागलं. आणि त्यांना एखाद्या आयटममध्ये काय आम्हाला कमी जास्ती वाटलं तर तसे सजेशन दिलेले त्या लोकांनी एक्सेप्ट करून त्याच्यात इम्प्लिमेंट करून दाखवले त्या.
वा, म्हणजे तेही महत्वाचं आहे.
हे ते महत्वाचं. त्यामुळे इतकी वर्ष आम्ही त्यांच्या मागे आहोत.
बरोबर. म्हणजे एखादा जेव्हा प्रवास आपला जेव्हा सुरू होतो, जसं विद्या निनाद यांचा प्रवास या खाद्य व्यवसायात सुरू झाला आणि त्याच्यानंतर जी काही सजेशन्स त्यांच्या ग्राहकांकडनं आली असतील ती त्यांनी दरवेळेला ते सगळ्या पदार्थांमध्ये त्यांनी उपयोग केला त्याचा.
उपयोग करून घेतला आम्ही, उपयोग केला आणि त्याच्यामुळे
हा, आणि त्याप्रमाणे त्यांनी उत्तमोत्तम ते पदार्थ होत गेले, मिळत गेले लोकांना.
बनवायचा प्रयत्न केले. चांगलं.
तर हा एक
स्पेशली दुसरं त्यांचं दहीवडा असेल, कचोरी याची
हो.
शेगावची कचोरी.
शेगाव कचोरी, नंतर सीझनल Foods काय दाबेली होती, हे म्हणजे टिपिकल आयटम.
दाबेली. आणि मटकी, पुण्याची मटकी भेळ.
हो.
इवन पावभाजी प्रकार, पावभाजी गावभर सगळीकडे तर वासाने सगळे जायचे.
हां. पावभाजी कुठच्याच हॉटेलमध्ये चांगली नाही मिळत हां. मी सोडून दिलं बाहेर खाणं. पण ह्यांची पावभाजी मी मागवून खाते आणि सगळे आम्ही तिघेही खातो, आई पण.
हा, म्हणजे आपल्या ह्या एज ग्रुपला जे सूट होणार आहे ते
हां.
हो.
त्यांनी स्वच्छ ठेवल्यामुळे त्याचे Shev pav
बरोबर. आणि स्नॅक्स मध्ये अजून Shev pav सुद्धा,
हो, हो, हो.
वेगळा प्रकार त्यांनी इंट्रोड्यूस केला, मिळत नाही.
तोही एक वेगळा प्रकार आहे जो सहसा आपल्याकडे कुठे मिळत नाही, तर तोही एक
दहीवडाही उत्कृष्ट असतो त्यांचा. दही पण मस्तपैकी एकदम, म्हणजे जराही आंबट नाही, काही नाही आणि वडा खुसखुशीत असतो, म्हणजे अरळ म्हणतो आम्ही त्याला.
हा.
अतिशय अरळ, एकदम खूप छान असतो.
अच्छा, मला विचारायचं आहे काकू की तुम्ही कुठले पारंपरिक पदार्थ Swadartमधून घेतले आहेत का?
होय, बरेच घेतले.
अरे वा.
शहाळ्याची तवा फ्राय भाजी, नंतर अननसाचं उडदा मेथी, जे तेव्हा आमच्याकडे पाहुणे आलेले, म्हणजे यांच्या बहिणीचे मिस्टर, त्यांना प्रचंड आवडली ती.
हा.
अनसा फणसाची भाजी, अननसाचं रायतं पण होतं आणि आणखीन रायवळ आंब्याचं ते सासव, सासवही छान होतं.
रायवळ आंब्याचं सासव बनवतात. म्हणजे टिपिकल गोष्टी काही ज्या
हां.
हो,
असतात
हं.
जे सारस्वतांमध्ये केल्या
त्या सेम.
सारस्वतांच्या आमच्या टिपिकल गोष्टी ज्या, हां, मला वाटत होतं मीच छान करते म्हणून.
जातात. हा.
<chuckles> पण ह्या खूप छान आहेत.
<laughs>
तशाच आहेत जशा हां.
म्हणजे तुमच्या घरी जसं बनतं तसं ते तुम्हाला तिकडे मिळतंय Swadartमध्ये.
हो. होय. होय, होय, होय.
पंचामृत प्रकार होता एक,
पंचामृत खूप छान आहे. पण बरेच दिवसात पंचामृत मिळालं नाही.
दिसलं नाही हल्ली.
त्यांना सांगायला पाहिजे. हल्ली नाही मिळालं आम्हाला पंचामृत.
ते अवधूतची स्पेशालिटी असणार होते.
हं.
अवधूत गायतोंडे ते त्या आयटम सगळे गॅरंटी.
हां. खूप सुंदर होतं ते पंचामृत.
हां.
जसं भरली वांगी यांची असतात.
हो, भरली वांगी आणि तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी त्याच्याबरोबर.
हां.
आणि असा कुठला स्नॅक्सचा आयटम की वा मजा आली आणि सतत सतत, म्हणजे तुम्ही आता बऱ्याच पदार्थांचा उल्लेख केलातच,
हां. हो.
हां.
हां.
पावभाजी म्हणा किंवा दहीवडे.
ते आणि दडपे पोहे ते आम्ही
दहीवडा आणि दाबेली. दडपे पोहे जेव्हा-जेव्हा लावतात तेव्हा माझी ऑर्डर पहिली असते.
पहिली पहिली फिक्स असतं. इंदुरी पोहे, दडपे पोहे.
पहिली फिक्स असते.
हे दडपे पोहे आम्ही खाल्लेले नव्हते कधी.
इंदोरी पोहे पण मला हां.
हां.
म्हणजे ते आयटम्स आता आम्ही साध्या पोह्यांमध्ये सुद्धा काही शेंगदाणे वगैरे ॲड करून आम्ही असे बनवतो.
सिंपल असतात, पण ते इतकं छान वाटतं बघायला डाळिंबाचे दाणे त्याच्यावर आणि
हो.
हां.
काय हां,
आकर्षक पद्धतीने.
दुसरं दही काल्याचं त्यांचं एक जो घरात गणपती असल्यामुळे आम्ही दही काला त्या दिवशी पोह्याचे 17 प्रकार करतो आम्ही.
आकर्षक. हां, गोपाळकाला.
हां.
पण ह्यांचा जो दही काला म्हणून प्रकार आला होता अतिशय सुंदर, अतिशय छान.
त्याच्यात फळं वगैरे मिक्स केलेली आणि वेगळ्या स्टाईलचा होता.
आणि त्याच्यामध्ये हां.
म्हणजे तसा मी गोपाळकाला कधी खाल्ला नव्हता असा.
हां, आणि त्याच्यात ते वडे त्यांनी आणि दही त्याच्याबरोबर दिलं होतं.
हां, वडे आणि दही दिलेलं. ॲक्चुअली आम्ही कसं असेल माहिती नाही म्हणून एकच प्लेट मागवलेली. तर आम्हाला तिघांना मग ते कमी पडलं.
ते कमी पडले.
<laughs> मग पुढच्या वर्षी आपण जास्ती मागवूया असं झालं.
<laughs>
बरोबर.
हां.
असे अनेक ग्राहक आमच्या आता आधीचेही जे इंटरव्ह्यू झाले तर त्याच्यामध्ये अनेक ग्राहक असे होते की जे सुरुवातीपासून Swadartच्या या प्रवासाचे साक्षीदार आहेत आणि तुम्ही सुद्धा आहात.
हं, हं. होय, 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 होय.
म्हणजे योगायोगाने का होईना पण त्या ओपनिंगच्या वेळेला तुम्ही तिथे गेला,
ओपनिंग पासून आम्ही सुरुवात
आम्ही कसे पोहोचलो माहिती नाही एकदम.
तुमची छान ओळख निघाली आणि एक छान तुम्हाला म्हणजे हा पर्याय उपलब्ध झाला.
हो. हां. होय, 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 होय.
तर तुम्ही कसं पाहता या प्रवासाकडे? म्हणजे आता आधीचं Swadart आणि आताचं Swadart, म्हणजे त्यांनी
हां.
खूपच प्रगती केली आहे, छानच. आणि हे सगळे बरेचसे पदार्थ इंट्रोड्यूस केल्यामुळे म्हणजे यंग जनरेशनला सुद्धा काही हवं असतं, आत्ताची जे त्यांना आवड आहे ते पण प्रकार मिळू शकतात.
खूप छान. हां, ते पण बरंच आहे. शेजवान वगैरे काय-काय आहेत. जे आम्ही तेवढं नाही खात, पण मुलांना आवडतं ते.
हां, म्हणजे त्यांच्यासाठी पण तसे प्रकार मागवता येईल.
चीज पाव किंवा असं काही.
पेरू चाट प्रकार होता, आम्ही नुसते पेरू खाल्लेले आहेत.
हां, हां.
हो.
पेरू चाट म्हणून जो प्रकार वेगळा येतो तो म्हणजे वेगळाच, अननस चाट.
म्हणजे मीही अजून नाही खाल्लाय. आता मी नक्की
हा,
नाही छान होतं.
तुमच्याचकडनं मला कळलं, त्याच्यामुळे नक्की
खूप छान. काही-काही आयटम हां.
नाही, एकदा खाऊन बघायचं.
मी सुद्धा ट्राय करीन.
आणि मग ते बघितल्यावर आपण पण घरी करावं असं आपल्याला वाटतं ना.
मग तसे प्रकार
हां,
बरोबर. म्हणजे पारंपरिकता तर त्यांनी जपलीच आहे या वेगवेगळ्या पदार्थांमधून.
हां. आहेच, आहेच, आहेच. होय, होय.
त्याचप्रमाणे नवीन पिढीला सुद्धा आकर्षित करण्याचा प्रयत्न
हां, होय.
प्रयत्न केलेला.
चालू आहे आणि
आणि कधी आपल्याला बरं नसतं किंवा काय किंवा सकाळी उठल्यावर ब्रेकफास्ट करायचा कंटाळा आलेला असतो.
हो.
तर मग आपण म्हणजे एक दिवस आराम पण मिळतो आणि मस्तपैकी ताजं खायला मिळतं सकाळी उठल्या-उठल्या,
काय असतं,
बरोबर.
वेळेच्या अगोदर मिळतं.
आम्ही पुरुष नोकरीत रिटायर लवकर होतो, बायकांना रिटायरमेंट नसते.
रिटायरमेंट नसते. अगदी खरं आहे.
त्यावेळेला आता मग आम्ही रिटायर झाल्यानंतर त्यांची अपेक्षा असते मध्येच आम्हाला आराम मिळावा म्हणून.
बरोबर आहे.
त्यावेळेला Swadart असल्यावर काय,
म्हणजे सुट्टीवर एक दिवस जाता येतं.
हो, हो, होय.
त्यामुळे सगळ्या महिला वर्गांनी आता लक्षात ठेवायचं की जेव्हा केव्हा तुम्हाला तुमच्या कामाच्या व्यापातनं सुट्टीवर जावंसं वाटेल तेव्हा Swadartला नक्की फोन करा.
बरोबर. <chuckles> होय. होय, होय. हो. बरोबर. अख्खी थाळी मागवली तर ती पण <chuckles>
म्हणजे मग नवऱ्याची कंप्लेंट येणार नाही.
बरोबर.
<laughs>
थाळी पण मागवली तर आपण एक दिवस आराम करू शकतो आणि थाळी एवढी सफिशियंट असते, की 2-3 माणसं आरामात खातात ती.
हो.
2 प्लेटचं 3 प्लेट आराम होत होतो, म्हणजे अगदी
असं. होय.
बरोबर.
छान.
पुष्कळ होतं.
आणि पारंपरिकता जपताना सुद्धा पुरणाचे दिंड म्हणा किंवा पातोळ्या म्हणा किंवा
हां. हो. हो, हो.
पाटोळ्या.
धुंदुरमास थाळी हा सुद्धा मी निनादकडनं ऐकलं.
हो. बरोबर, संक्रांतीच्या वेळेला.
तर याच्यापैकी तुम्ही कधी घेतले आहेत का काही?
हां, हां. आम्ही पातोळ्या घेतल्या असतील. हां, हां.
पाटोळ्या घेतल्या. आम्ही घरी सुद्धा बनवतो. आमच्याकडे ह्याची पानं पण चांगली घरगुती पानं आहेत, ती
हां. हां.
हो, हळदीची पानं.
हळदीची पानं असतात, त्यामुळे ते पदार्थ होतात. पण इन जनरल म्हणजे गॅरंटेड फूड आहे आणि जे घरात आम्ही बनवायचो त्या टाईप असते.
बासुंदी एक लक्षात येण्याजोगा, माझा मुलगा आलेला अमेरिकेवरून, त्याला
हा बास
हां.
बासुंदी खूप आवडली
खूपच
वाह!
ती त्यावेळेला.
वाह!
खूपच छान त्यावेळेला.
मला आवडत नाही त्यामुळे मी करत नाही बासुंदी.
हां.
तर मग कोणाकडून तरी मागवण्यापेक्षा म्हटलं ह्यांची गॅरंटेड म्हणून मी मागवलेली, तर त्याला खूप आवडली ती, सुंदर होती.
आणि सुंदरच होती, कारण ती फ्रेश नसेल तर ती डेंजरस असते.
हां.
या आता Swadartला 4 वर्ष पूर्ण झाली आणि या 4 वर्षापासनं तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आहात.
हां. हो. होय, होय.
तर त्यांच्या सेवेबद्दल, Swadartने तुम्हाला दिलेल्या सेवेबद्दल, मग ती म्हणजे खाद्य सेवेच्या रूपात, असं काही लक्षात राहण्यासारखं त्या सेवेबद्दल तुम्ही काही एखादं वाक्य सांगू शकाल का?
हां.
की म्हणजे पदार्थ सुंदर असतातच हे तुम्ही मगाशी सांगितलं.
हो, हो. वेळेत येतं. वेळेच्या अगोदरच येतं. म्हणजे परवाच रात्री मी कुठचं तरी हे मागवलेलं 8 ते 8:30 मध्ये येईल ना असं. कारण आमची ती जेवायची वेळ असते 8 ते 8:30.
तर सिनियर सिटीजनना जरा लवकर असतं जेवण,
तर त्यांचं 7:30लाच आलं. हां. पावभाजीच होती. 7:30लाच आली.
वाह!
मी म्हटलं आईला एवढ्या लवकर आली? तर ते म्हणाली बघ त्यांना माहितीये तुला लवकर भूक लागते तिथे.
<chuckles> <laughs>
<chuckles> म्हणजे वेळेच्या अगोदर आणि भरपूर प्रमाणात, म्हणजे स्वच्छ एकदम, पॅकिंग वगैरे पण व्यवस्थित असतं.
क्वांटिटी व्यवस्थित असते.
आणि बघितल्यावर असं खावंसं, असं गरम गरम असतं मुख्य म्हणजे, आणि काय हवं आपल्याला.
दुसरं, आम्हाला ऑनलाईन पेमेंट पूर्वी जमायचं नाही, त्यावेळी त्यांनी ती कॅश फॅसिलिटी सुद्धा दिली होती त्यांनी.
हां. हं.
अच्छा.
हो.
म्हणजे प्रत्येक पॉईंट ते कन्सिडर करून करतायत ना, ते कौतुक
बरीच वर्ष आम्ही कॅश फॅसिलिटी करतोय. हो.
बरोबर.
आहे त्यांचं.
हो.
म्हणजे
हां.
होय.
असं हे हा
म्हणजे ज्याला जसं जमेल त्या पद्धतीने
होय, होय, होय.
त्याप्रमाणे
होय.
पेमेंट स्वीकारलं.
मसाला सुद्धा मला त्यांचा आवडतो. मी मसाले पण मागवले तिकडनं. लाल पोहे, कडवे वाल, ते सगळे मला म्हणजे तिकडनंच आता मी घेते असं. वालांना पण अतिशय सुंदर मोड येतात आणि खूप छान आमटी होते. नाहीतर काही वेळेला वाल खाल्ल्यावर ह्यांना त्रास होतो, पण हे एक वाल त्यांना छान वाटतात, म्हणजे माहित नाही कुठून.
टिपिकल असतात काही गोष्टी.
हां, हां.
तर मंडळी, अशा समाधानी ग्राहकांना भेटलं ना की आम्हालाही अगदी भरून पावतं आणि आम्ही ज्या मार्गावर चाललो आहोत तर तो योग्य असावा याची आम्हालाही खात्री पटते आणि अधिकाधिक चांगलं काम करण्यासाठी जे एक बळ लागतं ना ते अशा प्रकारच्या ग्राहकांकडून आम्हाला मिळतं. रश्मिताई आणि काका तुम्ही.
आणि आणखीन एक सांगायचं होतं, खाणं ही एक कला आहे असं त्यांनी लिहिलंय Swadartमध्ये, पण चांगलं खाऊ
हो, हो,
खिलवणं
घालणं, खिलवणं
हो, ही
<laughs> हे जास्ती मोठी
ही पण एक ती कला आहे चांगली.
सुद्धा एक कला आहे. वा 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 वा.
आणि आम्ही त्यांना अन्नदाता सुखी भव म्हणतो.
हां,
बरोबर.
तो आशीर्वाद आमच्याकडनं तिघांनाही आमच्याकडनं नमस्कार.
तिघही निनाद, विद्या आणि अवधूत गायतोंडे. तिघांनाही आमच्याकडून फुल सपोर्ट आहे.
वा वा वा.
हा, छानच.
तर काका आणि काकू, तुम्ही आजच्या आमच्या या व्हिडिओमध्ये सहभागी झालात, तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात, तर त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद.
हं. आम्हालाही बरं वाटलं खूप.
आमची रिटायरमेंटची सोय झालेली आहे.
<laughs>
आभार.